AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी शासकीय आश्रमशाळांमध्ये कार्यरत असलेल्या तृतीय आणि चतुर्थ वर्ग रोजंदारी कर्मचाऱ्यांना अद्यापही नियुक्ती आदेश न दिल्यामुळे कर्मचारी आणि विद्यार्थ्यांच्या अडचणी वाढल्या आहेत. सोळा मे दोन हजार पंचवीसपासून शाळांचे कामकाज सुरू असून देखील हे कर्मचारी आदेशाशिवाय काम करत आहेत. त्यामुळे शैक्षणिक प्रक्रियेवर प्रतिकूल परिणाम होत आहे. या पार्श्वभूमीवर राजूर प्रकल्प अधिकारी कार्यालयासमोर निवेदन सादर करण्यात आले. यामध्ये मागील तेरा चौदा वर्षापासून सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांना तात्काळ नियुक्ती आदेश देण्याची जोरदार मागणी करण्यात आली. यासोबतच शासनाच्या बाह्य स्रोताद्वारे शिक्षक व कर्मचाऱ्यांची भरती करण्याचा निर्णयाचा तीव्र निषेध करण्यात आला आहे. हा निर्णय आदिवासी भागातील गोरगरीब कुटुंबाच्या रोजीरोटीवर गदा आणणारा असून सुमारे एकशे चाळीस एकशे पन्नास कर्मचाऱ्यांचे भविष्य संकटात सापडले आहे, असे मत निवेदनात व्यक्त करण्यात आले. ही मागणी माजी आमदार वैभव पिचड यांच्या मार्गदर्शनाखाली समाजसेवक अनंत महादू घाणे, कृ उ बा स चे तुकाराम खाडे, बाजीराव सकबोर तसेच संघटनेचे पदाधिकारी किशोर चौधरी, शिवराम तांबेकर, पोपेरे सर, कुणाल नवाळी, देवराम भांगरे, प्रदीप देशमुख, वर्षा पोटकुले, धनश्री घाणे, रेश्मा भांगरे, हौसाबाई गोंदके आदींच्या उपस्थितीत करण्यात आली.
पत्र आलं, जे पत्र वाचलं आम्ही, आम्हाला म्हणजे इतका धक्का बसला का आता आमचं काय नाही का, आम्ही इतकं जीव तोडून मुलांना शिकवलं. आम्ही आमचे मुदखेल शाळा आहे, तिथं आम्ही बरेच बरेच जण रोजंदारीवर आहे. तिथे तोडकी मोडके चार शिक्षक परमनंट आहेत. आता तितकी इतकी संख्या वाढली की ते शिक्षकांची पूर्ण धावपळ होती. मग असं का बरं सरकारने आमच्यावर अन्याय केला? अशी काय चूक झाली आमच्याकडून का त्यांनी कंपनीमार्फत भरायला सुरुवात केली? मग शिक्षणाचा दर्जा काय राहणार आहे सर, जर ते कंपनीमार्फत भरते? माझा हा प्रश्न आहे सरकारला. आम्ही एवढं क्वालिफाईड असून आमचा ते विचार करत नाही आहे, दुसरे लोक भरायला ते तयार झाले. आता किती शिक्षक आहेत का जे अनेक वर्षापासून काम करत आहे? माझं नाव पोटकुले वर्षा हरी, मी मुदखेल शाळा का काम करते माध्यमिक शिक्षिका म्हणून. मी गणित विषय शिकवते, पण आम्हाला सर न्याय मिळाला पाहिजे. ठीक आहे, धन्यवाद.
समस्या अशी आहे की रोजंदारीवर आम्ही सर्व लोक काम कार्यरत आहोत. म्हणजे काही या- यामध्ये काही वर्ग तीनचे लोक आहेत, वर्ग चारचे लोक आहेत. तर वर्ग तीनमध्ये शिक्षक लोक येतात, प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक स्तरावरचे. तर प्रकल्पाच्या अंतर्गत आम्ही कार्यरत आहोत सगळे. आणि वर्ग चारमध्ये स्वयंपाकी, कामाटी वगैरे. तर दोन हजार सोळाचे जे पत्र निघाले त्या पत्रानुसार काय केले की स्वयंपाकी, कामाटी वगैरे ही सगळी पदं लॅप्स करून बहुउद्देशीय कर्मचारी असं एक पद त्यांनी केलं आणि त्यानुसार मागच्या स्तरामध्ये आम्ही सगळे कार्यरत होतो. पण ह्यावेळेस काय केले, आतापर्यंत आम्हाला काय आदेश मिळालेले नाहीत. आणि दुसरी गोष्ट अशी की एकवीस मेला दोन हजार पंचवीसला एक पत्र निघालं आणि त्या पत्रामध्ये असा स्पष्ट उल्लेख आहे की शिक्षक लोक जे आहेत तर ते हे जे शिक्षक आहेत हे शिक्षक काय बाह्य स्रोतांनी भरायचा त्यांनी जी आर काढलेला आहे, तर तो जी आर अजूनपर्यंत पूर्ण हे झालं नाही, त्याची निविदा प्रक्रिया अजून पूर्ण झालेली नाही. परंतु आमचं म्हणणं असं आहे की आज आपल्या आदिवासी मुलांचा शिक्षणाचा प्रश्न उभा राहिलेला आहे. मागचे पंधरा दिवस झाले त्यांना कोणी शिकवायला नाही, वर्ग चारचा त्यांचा आरोग्याचा प्रश्न उपस्थित राहिलेला आहे. तर काही दिवसापूर्वी असं आम्हाला समजलं, म्हणजे काही माध्यमातून आम्हाला समजलं की मागच्या वेळेस जी ए टी सी सोबत मीटिंग झाली आपल्या पी ओ साहेबांची, सगळ्या प्रकल्प अधिकाऱ्यांची, तर त्यांना असं सूचित करण्यात आलं की तुम्ही तात्पुरत्या स्वरूपात वर्ग चारचे लोक घ्या, म्हणजे स्थानिक पातळीवरचे लोक घ्या आणि तात्पुरत्या शाळा चालवा. तर आमची प्रमुख मागणी अशी आहे की तुम्ही जर स्थानिक पातळीवरचा दुसरा माणूस घेत असाल तर मागच्या सत्रामध्ये आमचा जो रोजंदारीचा माणूस होता तो का चालत नाही? मग ते तुमचं मानधन काही असू द्या, दिवसाला तुम्ही दोनशे तीनशे जो काही रोज देणार असाल तर तो आमच्या रोजंदारीच्या माणसाला मिळू द्या, अशी आमची स्पष्ट भूमिका आहे. तर त्या संदर्भात आम्ही काल जे मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष आहेत त्यांना पण भेटलो, त्यांना पण आम्ही निवेदन दिलं, त्यांना सांगून आलो की असं तुम्ही तुमच्या पद्धतीने हे प्रयत्न करा. मग आमचे पण प्रयत्न चालू आहेत. मग म्हटलं तुमच्या माध्यमातून जर असं पी ओ मॅडमला सांगितलं तर ते योग्य राहील. आणि सर काल एक भामरागडला एक प्रकल्प एक हे निघालं, हा हे बघा, हे प्रिंट आहे
हा, सांगा.
वर्ग चारचे आदेश. तर भामरागडचा जो प्रकल्प आहे त्यांच्या त्या प्रकल्प अधिकाऱ्यांनी काय केलं की वर्ग चारचे जे पद आहेत ते त्यांनी स्पष्टपणे मांडले, स्वयंपाकी असेल, चौकीदाराची पदं आहेत, ही सगळी पदं, तर रोजंदारीच्या तत्वानी त्या लोकांना आदेश पारित करण्याचं त्यांनी ठरवलं. मग आपल्या प्रकल्पात का असं होत नाही असं आम्हाला म्हणायचं. मग जरी समजा तुम्हाला काही रिस्ट्रिक्शन्स असतील तर तुम्ही त्यांचा रेफरन्स घ्या, तो मुद्दा तिथं संदर्भ टाकून मग आमच्या ह्या लोकांना कार्यरत करा. आणि प्रश्न राहिला बाह्य स्रोताचा, तर बाह्य स्रोत जेव्हा येईल तेव्हा येईल, पण तोपर्यंत आपल्या मुलांचं नुकसान होतंय, शैक्षणिक नुकसान होतंय. सर मी शाळेचं नाव घेत नाही, पण मी तुम्हाला एक एक उदाहरण सांगतो की एक शाळा आहे अशी की त्या शाळेमध्ये पहिली ते सातवीला सत्तर मुलं आहेत, सत्तर विद्यार्थी, आणि आणखी काही दाखले यायचे पेंडिंग आहेत. म्हणजे सत्तर विद्यार्थी आणि एकच शिक्षक आहे तिथं. सर तो कसा शिकवणार जर सत्तर विद्यार्थी पुढे आहेत आणि एका वर्गाचे सात नऊ विषय पकडा, सातवीचे नऊ विषय, इतिहास भूगोल नागरिकशास्त्राचे नऊ विषय आहेत सर. तर त्या माणसाने एका वेळेस कोणत्या वर्गाला शिकवायचं? सातवीला शिकवायचं तर सहावीचे मुलं बोलतात, सहावीच्या मुलांनी
असं नाही, शाळेचं नाव तर सांग, काय प्रॉब्लेम नाही.
श्रीपुंजी शाळा हा जे काय असेल ते तिथं माणूसच नाहीये, तर तो एक माणूस काय करेल? म्हणजे ही एक शाळा नाही, एक मी उदाहरण सांगितलं, अशा अनेक शाळा आहेत की तिथं हा प्रश्न उपस्थित आहे. मग आदिवासी जर आदिवासी विकास विभाग जर आदिवासींसाठी काम करत असेल तर आदिवासी मुलांची शैक्षणिक दर्जा कसा उंचावेल, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. मग आदिवासी आश्रमशाळा कशासाठी काढल्यात तर मुलांचा विकास होण्यासाठी, मुलांचा शैक्षणिक दर्जा प्राथमिक प्राथमिक पहिली ते सातवी, असे खूप सारे प्रश्न आहेत सर.
प्राथमिक आहे, प्राथमिक आहे का?
तर त्याच्यावर मार्ग निघावा अशी आमची विनंती आहे तुम्हाला.
बघा, आज आपल्या सेवेसाठी या ठिकाणी आदिवासी समाजसेवक डॉक्टर आनंदजी गाणे साहेब, त्याच्यासोबत आपले सुखरूळ साहेब, खाडे साहेब, की आपण.
कदाचित या ठिकाणी अनेक वर्षापासून ऐकत आलो असेल की शेतकऱ्याचा असेल किंवा कोणाचाही प्रश्न असेल तर ते तळागाळापासून तर शेवटपर्यंत नेण्याचं जबाबदारी हे गाणे साहेब नेहमी करत असतात. म्हणून आज आपण त्यांना या ठिकाणी आमंत्रित केलं. आणि मागच्या वेळेसही जी गोष्ट घडली होती, पोखरे सर असेल, मी असेल, गेले अनेक दहा वर्षापासून जरी आम्ही कार्यरत असेल पण जरी आम्ही त्या ठिकाणी माध्यमिक पदावरती कार्यरत होतो तरी आम्हाला रोजंदारी आदेश भेटत नव्हते. परंतु ते भेटून देणारा एकमेव माणूस म्हणून डॉक्टर गाणे साहेब, म्हणून त्यांना आज पुन्हा या ठिकाणी आपण आमंत्रित केलं की साहेब हा जो प्रश्न आहे आम्ही सगळ्यांना निवेदन दिलं, माजी आमदार असतील, त्याच्यानंतर खासदार साहेब असेल, सध्याचे आमदार असतील, मुख्याध्यापक संघटनेचे नेतृत्व करणारे चाकूर आश्रमशाळेचे शिवाजी कदम सर असतील, त्यांनाही आपण काल जाऊन आम्ही निवेदन दिलं साहेब. पण कुठंतरी आमच्या संघटनेचा कुठंतरी पाठिंबा थोडासा कमी पडत असेल किंवा आमची जी संघटना असेल सर्व एक वर्षापासून दोन वर्षे, पाच वर्ष, आठ वर्ष असे आमचे कर्मचारी आहेत साहेब, त्यांना बरंचसं त्या ठिकाणी गायडी काही होत नाही, कोणतरी मध्यस्थी येतं, कोणतरी वेगळं कारण त्याने सांगत असतं. म्हणून मी साहेब तुम्हाला आमंत्रित केलं, तुम्हाला अनेक दिवसापासून फोनही करत होतो की साहेब हा जो प्रश्न आहे तुम्ही त्या ठिकाणी नक्की सोडवाल. आणि साहेब त्यांनी आम्हाला पाठीमागे त्याकडे सर्वेमध्ये सांगितलं होतं की तुम्ही पटसंख्या वाढवा. साहेब माझ्या मुख्य गावचं म्हटलं तर मी स्वतः सांगू शकतो की या ठिकाणी एकशे दहा पटसंख्या होती, आज जर बघितलं असेल तर एकशे ऐंशी असेल, दोनशे असेल, अशा अनेक आश्रमशाळेत घाटघर असेल, सिरपुंजा असेल किंवा आपल्या अकोला तालुक्यातलं शेवटचं टोक म्हटलं तर तिरडा असेल साहेब, तिथं सुद्धा एक तर पहिलीपासून तर सातवीला एकही शिक्षक नाही अशी त्या ठिकाणची अवस्था आहे. आणि जे मुलं आणलेत तर ते सगळे कोकणी मुलं त्या ठिकाणी खाली. तर दुसरी गोष्ट जर आपण विचार केला की आमचं वेगवेगळे आंदोलन झालं होतं, मोर्चा निघाले होते, आम्हाला तोंडी आश्वासन साहेब देण्यात आले होते, परंतु आमचं काही समाधान झालं नाही. म्हणून आज नक्कीच तुम्ही या आमच्या वर्ग तीनचा प्रश्न असेल, वर्ग चारचा प्रश्न असेल, नक्कीच तुम्ही मार्ग काढाल अशी मी ईश्वरचरणी तुमच्याकडे प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
साहेब, आम्ही सर्वेसाठी आहे ना, तर म्हणजे आम्ही वैयक्तिक खर्च करून आता सर्वेचं काय आम्हाला त्याचं हे नाही आहे, अलाउन्स नाही आहे. तर हे सगळे वर्ग तीन वर्ग चारचे लोक सर्वेसाठी म्हणजे शाळा सुट्ट्या लागण्याच्या अगोदर दहा पंधरा दिवस आम्ही सगळे अगदी खेड्यापाड्यापर्यंत, अगदी तुमसतपर्यंत आम्ही गेलेलो आहे. इकडचं सगळं पार टाकेल ह्या सगळ्या परिसरामध्ये आम्ही फिरलेलो आहे. आणि आम्ही इतका इफोर्ट लावून पट वाढवला आणि आज तो पट टिकणं मुश्किल आहे साहेब. काय झालंय, तिथं शिक्षक नसल्यामुळं पालक काय म्हणतात की इथं शिक्षकच नाही मुलांना शिकवायला, तर आम्ही मुलं कोणत्या बेसवर ठेवायचे? मग तुम्ही एकीकडे म्हणताय की पट वाढवा, त्यांचा शैक्षणिक दर्जा उंचवा आणि शिक्षक.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.